शंभाला एक अशी जागा जी पृथ्वीवरच आहे पण अदृश्य आहे. ती एक पवित्र भूमी आहे जिथे सामान्य मनुष्य प्रवेश करू शकत नाही आणि ते एक असं दैवी शहर आहे जिथे कल्की जन्म घेणार आहे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये कल्की अवताराशी संबंधित एक श्लोक देखील आढळतो, ज्यात सांगितलंय की भगवान विष्णूचा kalki avatar केव्हा आणि कुठे होईल.
संभल ग्राम मुख्यस्य ब्राह्मणास्य महात्मन भगवन् विष्णु यशस कल्की प्रादुर्भविष्यति।
या श्लोकाचा अर्थ असा आहे की भगवान कल्की संभला गावात विष्णू याश नावाच्या एका महान ब्राह्मणाच्या पुत्राच्या रूपात जन्म घेईल. ते देवदत्त नावाच्या घोड्यावर स्वार होऊन आपल्या तलवारीने दुष्टांचा वध करेल आणि तेव्हापासून सत्ययुग सुरू होईल. यातलं संभल हे ठिकाण, ज्याला शंभला असं सुद्धा म्हणतात, ते काही लोकांच्या मते उत्तर प्रदेशातल्या मुरादाबाद जवळ आहे, तर काहींच्या मते दूर हिमालयात कैलास पर्वतामध्ये दडलेलं आहे. या गूढ आणि रहस्यमयी जागेबद्दल अनेक थेरीज आहेत, स्टोरीज आहेत, वेगवेगळ्या धर्मात वेगवेगळ्या प्रकारे उल्लेख आहेत, पण नक्की काय आहे या जागेचं सत्य जाणून घेऊयात शंभलाचं ऑनेस्ट बोल्ड ट्रूथ. या जगात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आजही रहस्यमयी आहेत. ayurveda चंच घ्या, त्यात सगळ्या रोगांवर उपचार आढळतात, पण हे ज्ञान आलं कुठून? आपल्या vedas मध्ये advanced technology बद्दल लिहिलं गेलं, पण त्यांना हे शिकवलं कोणी? तर अनेकांच्या मते याचं उत्तर आहे शंभला, एक असं राज्य जिथे राहणारा प्रत्येक जीव शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही दृष्टीने परिपूर्ण आहे. तिथली लोक रोगमुक्त आहेत आणि चार हजार वर्षांपर्यंत ते जगतात. शंभलाबद्दलचा सगळ्यात मोठा दावा म्हणजे हे ठिकाण तुमच्या आमच्यासारख्या सामान्य मनुष्यांना ॲक्सेसेबल नाहीये. आपण इथे पोहोचू शकत नाही आणि अनेक पौराणिक कथांनुसार इथे केवळ देवासारखे लोकच राहू शकतात आणि इथे पोहोचण्यासाठी आध्यात्मिक साधनेची उच्च पातळी गाठावी लागते. हिंदू धर्मात सांगितल्याप्रमाणे सात चिरंजीवी म्हणजेच अश्वत्थामा, बली, व्यास, हनुमान, विभीषण, कृपाचार्य आणि परशुराम अजूनही हिमालयात विष्णूचा दहावा अवतार असलेल्या कल्कीची वाट बघतायत आणि जेणेकरून ते कल्कीला कलियुग संपवण्यात मदत करू शकतील. तुम्ही प्रभासचा Kalki two eight nine eight A D movie पाहिला तर त्यातही शंभाला म्हणून एक असंच शहर दाखवलंय. जगातले विविध धर्माचे, जातीचे, प्रांताचे लोक एकत्र राहत असतात आणि या शहरात कोणीही येऊ शकत नाही. त्यासाठी त्यांना एक सिक्रेट डोअर असतो, त्यातूनच या शहरात प्रवेश केला जाऊ शकतो. शंभला हा तसा संस्कृत शब्द, शंभू या शब्दापासून त्याची उत्पत्ती झाली, ज्याचा अर्थ होतो शांतीचं स्थान किंवा मौनाचं स्थान. तिबेटियन बौद्ध धर्मात शंभलाबद्दल खूप लिहिलं गेलंय. तिबेटमध्ये पूर्वी एक राज्य होऊन गेलं ज्याचं नाव होतं गुंगे किंगडम. दहाव्या शतकात या राज्याची स्थापना करण्यात आली आणि हे राज्य अगदी तिबेटपासून आत्ताच्या स्पिती व्हॅली, लडाख आणि हिमाचल प्रदेशच्या काही भागांपर्यंत पसरलेलं होतं.
हे राज्य एवढं संपन्न आणि समृद्ध होतं की त्यांच्याकडे advanced technology होत्या असं म्हटलं गेलं आणि त्यांना हे सगळं ज्ञान प्राप्त करण्यात शंभलाच्या लोकांनी मदत केली असाही दावा केला गेला. मात्र याबद्दल कोणतेही ठोस पुरावे अद्याप उपलब्ध नाहीयेत. प्राचीन तिबेटियन ग्रंथ जसं की कालचक्रतंत्र आणि झांगझुंग संस्कृतीच्या प्राचीन शास्त्रांमध्ये शंभलाचा उल्लेख आढळतो, ज्यात म्हटलंय हा एक पौराणिक स्वर्ग आहे जिथे फक्त पवित्र मनाचे लोक राहू शकतात, म्हणजे ज्यांनी ज्ञान प्राप्त केलं आहे. शंभला ही एक पवित्र भूमी आहे जिथे केवळ प्रेम आणि ज्ञान राज्य करतं आणि लोक दुःख, इच्छा आणि वृद्धापासून मुक्त असतात. म्हणजेच शंभला ही एक अशी जागा आहे जिथे मृत्यू येत नाही आणि केवळ सुखच सुख आहे. एक वेळ आपण असा विचार करू पण की ही एक काल्पनिक जागा आहे, पण मग प्रश्न असा उरतो की विविध प्रदेशाच्या संस्कृतीमध्ये या जागेबद्दल बहुतांश धर्मात लिहिलं गेलंय. हिंदू धर्मात शंभालाला आर्यवर्त म्हणून ओळखलं गेलंय, तर चीनी धर्मात ची टियन असं म्हटलं गेलंय. एवढंच नाही तर रशियन ओल्ड बिलीवर्स या जागेला बेलो वॉयडे असं म्हणतात. पण संपूर्ण आशियात ही जागा संस्कृत नावाने शंभला, शांबला आणि शांग्रीला म्हणून ओळखली जाते. हिंदू धर्मग्रंथांमध्ये विष्णू पुराणात शंभलाचा उल्लेख कल्कीचा जन्मस्थान म्हणून केला गेलाय, जो विष्णूचा अंतिम अवतार आहे आणि एक नवीन सुवर्णयुग तो घेऊन येईल. तिबेटियन समाजात ज्यांना सर्वोच्च स्थान आहे त्या चौदाव्या दलाई लामांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बोधगया इथे कालचक्र दीक्षादानाच्या वेळी सांगितलं होतं की शंभला ही एक सामान्य भूमी नाहीये, काही विशेष गुण असलेल्यांनाच तिथे जाण्याची संधी मिळू शकते, परंतु ते डोळ्यांना दिसेल असं ठिकाण नाहीये जे आपण प्रत्यक्षात शोधू शकतो. आपण फक्त एवढंच म्हणू शकतो की ती एक पवित्र भूमी आहे आणि जोपर्यंत एखाद्या जवळ या ठिकाणी संबंधित योग्य कर्म नसेल तोपर्यंत तो प्रत्यक्षात तिथे पोहोचू शकत नाही. आता ज्या प्रश्नावरून अनेकदा वाद निर्माण होतात त्या प्रश्नावर येऊ की शंभला नक्की आहे कुठे? तर हिंदू धर्मानुसार शंभला हे कैलास पर्वतावर स्थित आहे. बौद्ध धर्मानुसार ही जागा पाकिस्तानच्या पंजाबमध्ये वा हिमाचल प्रदेशच्या आसपास आहे. मंगोलियन धर्मग्रंथानुसार शंभला दक्षिण सायबेरियामध्ये आहे, तर मंगोलियाच्याच अल्टाई लोककथांमध्ये माउंट बेलुखा हे शंभालाचं प्रवेशद्वार असल्याचं मानलं गेलंय. या ठिकाणी पाश्चिमात्य लोकांना मोठी भुरळ पडली होती. अनेकांनी हे ठिकाण शोधण्याचा खूप प्रयत्न केला. उदाहरणार्थ ऑगस्ट एकोणीसशे अडतीस मध्ये Hitler ने नाझींची एक तुकडी शंभालाच्या शोधार्थ तिबेटमध्ये पाठवली होती. त्यांचा उद्देश होता की ते ज्यांना पूर्वज मानायचे त्या आर्यन संस्कृतीचा शोध घेणं, पण त्यांच्या हाती सुद्धा काहीच लागलं नाही. मॉडर्न बुद्धिस्ट स्कॉलर्सच्या मते शंभाला हिमालयाच्या उंच भागात वसलेले आहे. विशेषतः हिमाचल प्रदेशमधल्या मॅगलॉडगंजच्या आसपास धौलाधर पर्वतरांग जी आहे त्या भागात. काही दंतकथांमध्ये असाही उल्लेख आढळतो की शंभालाचं प्रवेशद्वार एका दुर्गम तिबेटियन मठामध्ये आहे आणि त्या द्वाराचं रक्षण करतायत असे प्राणी जे शंभाला रक्षक म्हणून ओळखले जातात. या जागेबद्दल जितकं जाणून घेऊ तितकं कमी आहे आणि या शंभालाचा हा शोध न संपणार आहे.